तानाजी सावंत यांनी अजित पवारांना टोला लगावला आणि त्यावर आता अजित पवारांची प्रतिक्रिया समोर येत आहे. अजित पवार म्हणाले, तानाजी सावंतांच्या बोलण्याने फरक पडत नाही असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तानाजी सावंतांना प्रतिउत्तर दिलेलं आहे.
शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसून असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही की काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे, मी आता तू असं कर, बापाला थोडं जाऊन दिला की नीट झाला, होत नाही ते.
त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, मला काही कुणाशी घेणं देणं नाही. मी जनसन्मान यात्रेच्या सुरुवातीलाच ठरवलेलं आहे, मला कुणावर टीका करायची नाही. मला कुणी काही बोललं तर माझ्या अंगाला काही भुकं पडत नाही. माझं माझं काम, मी काम करतो, मी कामाचा माणूस आहे.